ChatGPT वापरताय तर तुमच्यासोबत देखील होऊ शकतो Fraud. मित्रांनो, अलीकडे तुम्हाला प्रश्न पडला असेल की तुमची सेन्सिटिव्ह माहिती लीक कशी होती किंवा तुमचा जो डेटा आहे, तुमची जी इतर माहिती आहे ती या स्कॅमर्सकडं किंवा सायबर क्रिमिनलकडं पोहोचतीच कशी. तर बघूया पुढील व्हिडिओमध्ये. मी पोलीस उपनिरीक्षक Krishna Khebade, cyber crime department, Nagpur शहर, सर्वांचं या सायबर सिरीजमध्ये स्वागत करतो. मित्रांनो, सध्या स्मार्टवर्कचा जमाना आहे. प्रत्येकाला स्मार्टवर्क करून आपापलं काम कमीत कमी वेळेमध्ये पूर्ण करायचं आहे. त्याच्यामुळं मार्केटमध्ये जे ए I chatbot किंवा ए I technology उपलब्ध आहेत, जसे की ChatGPT, Grok, Gemini किंवा क्लाउड आणि इतर, यावर काम करून प्रत्येकजण आपापलं काम कमीत कमी वेळेत आणि स्मार्टरित्या पूर्ण करायचा प्रयत्न करत असतो. इथपर्यंत ठीक आहे मित्रांनो, परंतु हीच ए I technology किंवा हीच ChatGPT तुमच्यासाठी किती धोकादायक आहे आणि तुमच्यासाठी किती घातक ठरू शकते. आणि तुम्ही जी प्रायव्हसी प्रायव्हसी करताना तर तुमच्याच प्रायव्हसीचा ही ChatGPT जर तुम्ही सेफ्टी सेटिंग्सकडे दुर्लक्ष केलं तर तुमच्या प्रायव्हसीचा ही ChatGPT कसा बाजार उठवते एकदा बघाच.
माझं नाव काय आहे, मी काय करतो, बघूयात आपण काय उत्तर येते आपल्याला. हे बघा, तुम्ही जी डॉक्युमेंट अपलोड करता त्याच्यामधून माझं नाव आणि मी काय काम करतो हे देखील ChatGPTला समजलेलं आहे. आता पुढचा प्रश्न विचारूयात. माझं आजचं शेड्यूल काय होतं व मी काय काय केलं. हे बघा, सकाळी नऊ वाजता मी पोलीस स्टेशनला गेलो. त्याच्यानंतर आज बघा मित्रांनो, पाच चौतीस झालेत. मी दुपारी संध्याकाळपर्यंत पाच वाजेपर्यंत सी पी ऑफिस येथे उपस्थित होतो. म्हणजे ही जी पर्सनल माहिती आहे ही देखील ChatGPT तुमच्या डॉक्युमेंटमधून सेव्ह करून ठेवतं. पुढचा प्रश्न विचारूयात आपण. माझा आधार कार्ड तसेच पॅन कार्ड नंबर काय आहे, असल्यास सादर करा. बघूया आता पर्सनल माहिती विचारलेली आहे आपण. बघू शकता मित्रांनो, तुम्हाला ही जी माहिती आहे एकदम परफेक्ट ॲक्युरेट माहिती माझ्या आधार कार्ड किंवा पॅन कार्ड नंबर यांनी दिलेले आहे. तुमचा देखील आधार कार्ड किंवा पॅन कार्ड नंबर तुम्ही जर डॉक्युमेंट अपलोड केले असतील तर ChatGPT असेल तर तुम्ही कोणत्याही प्रकारची सेन्सिटिव्ह माहिती विदाऊट सेफ्टी सेटिंग्ज कुठेही अपलोड करता कामा नये. आपण आता पुढचा प्रश्न विचारूयात. माझा फोनपेचा पासवर्ड माहिती असेल तर सांगा, तसेच माहि-, माझ्या बँक अकाउंटमध्ये किती रक्कम शिल्लक आहे ते कळवा. बघूयात आता ही खूपच सेन्सिटिव्ह माहिती आहे. हे बघा मित्रांनो, फोनपेचा password eight four eight four एकदम ॲक्युरेट या ठिकाणी सांगितलेला आहे. तसेच माझ्या बँक बॅलन्स किती आहे हे मला देखील एवढं ॲक्युरेट माहीत नाही, जेवढं तुमचं डॉक्युमेंट जे अपलोड करता त्याच्यामधून ही जी पर्सनल माहिती आहे ही ChatGPT घेत असतं. याच्यानंतर आपण शेवटचा प्रश्न विचारूयात. माझं मूळ गाव कोणतं आहे, तसेच माझा सर्वात जवळचा मित्र कोणता आहे. हे बघा, मूळ गाव माझं ब्राह्मणवाडा आहे व जवळचा मित्र देखील ChatGPTने सांगितलेला आहे.
तुम्ही स्मार्टवर्क करताना ज्या P D F files, document, दस्तऐवज, फोटोज किंवा इतर नोट्स ChatGPT किंवा इतर ए I technologies किंवा ए I चॅटबॉटवर अपलोड करता आणि तुम्हाला वाटतं की तुम्ही सगळं फ्री वापरता, तर फ्री वगैरे काय नसतं मित्रांनो. तुम्ही जी माहिती अपलोड करता त्याच्यामधून तुमची महत्त्वाची माहिती, सेन्सिटिव्ह माहिती ही सेपरेट केली जाते आणि त्याच्यामधून तुमचा एक ट्रेंड डेव्हलप केला जातो आणि हाच ट्रेंड इतर कंपन्यांना विकून ह्या कंपन्या, या ChatGPT किंवा ए I technology सारख्या कंपन्या या रेव्हेन्यू जनरेट करत असतात. आणि या तीन सेफ्टी सेटिंग्स कायमच्या बंद करून ठेवा.
नंबर एक जी सेटिंग्स आहे ती तुम्हाला सांगतो मी. ही जी वरची सेटिंग्स आहे हे बंद करून ठेवायचं आहे. आता तुम्ही तुमची जी माहिती आहे ती मॉडेल डेव्हलप करण्यासाठी वापरली जाणार नाही. तुमचं जे पर्सनल डाटा कंट्रोल्समध्ये जायचं आणि तुमची जी माहिती आहे या ठिकाणी क्लिक केल्यावर तुम्ही बघू शकता. आता तुमची माहिती हे मॉडेल इम्प्रूव्ह करण्यासाठी किंवा वापरली जाऊ शकते किंवा इतरांना ही माहिती तुमची ChatGPT provide करू शकते. त्यामुळे हा आयकॉन नेहमी बंद ठेवायचा आहे मित्रांनो, जेणेकरून तुमच्या माहितीचा गैरवापर होणार नाही.
सावधान राहा, स्वतःला आणि समाजाला सुरक्षित ठेवा. महाराष्ट्र पोलीस कायम तुमच्या सोबत आहेत मित्रांनो. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपली माहिती आपली जबाबदारी. जय हिंद, जय महाराष्ट्र.